नमस्कार, मी रमेश चव्हाण, आपण पाहतात KhozMaster News. मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून रखडलेलं, ज्याला आपण म्हणता येईल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, ह्या सरकारने अधिकृत घोषणा केलेली आहे आणि त्यानुसारच नगर परिषद असो किंवा महानगरपालिका असो यांचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. या संदर्भात आपण विस्तृत माहिती जाणून घेऊया. प्रभाग रचनेची सुरुवात ही प्रगणक गटाची मांडणी पाहून सुरू होणार आहे. याची सुरुवात 11 जून पासून ते 16 जून 2025 पर्यंत करणे अनिवार्य असणार आहे. प्रारूप प्रभाग रचना तयार करावयाची माहिती मुख्याधिकारी यांच्या सहमतीने जनगणनेची प्राप्त माहिती तणावेल 17 ते 18 जून 2025 पर्यंत. स्थळाची पाहणी ही 19 ते 23 जून 2025 पर्यंत राहणार आहे. गुगल मॅपवर प्रभागाचे नकाशे तयार करणे 24 जून ते 26 जून पर्यंत प्रतिबंधक राहणार आहे. नकाशावर निश्चित प्रभाग हद्दी जागेवर जाऊन तपासणी करणे हे सुद्धा अनिवार्य राहणार आहे. ते 27 जून ते 23 जून 2025 पर्यंत. प्रारूप प्रभाग रचनेच्या मसुद्यावर समितीच्या स्वाक्षऱ्या 1 जुलै ते 3 जुलै 2025 पर्यंत राहणार आहे. प्राप्त प्रभाग रचनेचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगास वाढविणे संबंधित मुख्याधिकारी पाठवतील. याची तारीख 4 जुलै 2025 ते 8 जुलै 2025 असणार आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या प्राधिकृत केलेल्या प्रभाग रचनेला मान्यता दिल्या झाल्यानंतर प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्धी करणे व त्यावर हरकती सूचना मागविणे 15 जुलै ते 21 जुलै 2025 पर्यंत. जिल्हाधिकारी यांनी अधिकृत केलेल्या अधिकारी यांनी प्राप्त हरकती सूचनावर सुनावणी घेणे 22 जुलै ते 31 जुलै 2025 नंतर. सुनावणीनंतर हरकती व सूचनावरील शिफारसी विचारात घेऊन अधिकारी अंतिम केलेल्या प्रभाग रचना माननीय राज्य निवडणूक आयोगास मान्यतेसाठी पाठवणे 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट पर्यंत. माननीय राज्य निवडणूक आयुक्त यांनी मान्यता दिलेल्या प्रभाग रचनांना संबंधित नगरपालिका मुख्याधिकारी यांना कळवणे. माननीय राज्य निवडणूक आयुक्त यांनी अंतिम लेखी केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करणे 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 पर्यंत. तर असे आहे निवडणूक आयोगाचे निर्देश. आता हे करताना संबंधित अधिकारी यांनी प्रभाग रचना कशी करतील, पण करत असताना यात राजकीय हस्तक्षेप किती प्रमाणात होतो हे बघावं लागेल. 2 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले भावी उमेदवार तसेच माजी नगरसेवक यांची प्रतीक्षा आज संपलेली आहे. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आणि सर्व प्रकारच्या नगर परिषदच्या ज्या अपडेट येत राहतील इलेक्शन संदर्भात, निवडणूक संदर्भात, त्या अपडेटसाठी पाहत राहा KhozMaster News. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नगर परिषद संदर्भात ज्या इच्छुक उमेदवारांना उभं राहण्याची इच्छा आहे किंवा जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी निश्चित हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेजला फॉलो करा. धन्यवाद.